मी ज्या दिवशी आलो त्याच्या अगोदर पासून पण जय वातावरण चांगलंच होत आणि मी आल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली मी सांगितलं होतं खटाव तालुक्यातनं एक पण मत कमी होणार नाही उलट आठ ते दहा हजार मत वाढतील मी कमीत कमी चार ते पाच कोपरा साहेब सांगितलं किती वाढले शब्द जिल्ह्यातले सगळेच महायुतीचे उमेदवार निवडून आले राष्ट्रवादीची महाविकास आघाडीची उलटी गिनती ते झाली झाले पलट्याच्या जागेवर पण म्हणणार म्हणजे ना की गुलाल देणार रामभाऊ झाले जास्त काय झालं माहिती आहे का रामभाऊ हा सातारा जिल्ह्याला लागले कॅन्सर आहे की सगळ्यांनी ठरवतं आतून माझ्यासारख्या जयभाऊ सारख्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं की एकदा कॅन्सर घालवायचं होतं होतं ते काय होत मताच्या रुपानं तू घालवणं मिरवणुकीच्या निमित्तानं तुम्ही दोघ बोन एकमेकाच्या गळ्यात पडला त्यावेळी भावना ने काय होत काय बारा मी एक भाऊ एक दोन्ही भाऊ एकामेकाला भेटतात त्याच्या भावना असतात त्यांना सांगण्यासारख्या सा राष्ट्रवादीचा बाले किल्ला होता माहिती बाले किल्ला कुठं दिसल जिल्हा परिषद पंचायत समितीला पण दिसेल वरिष्ठ नेत्यांची एक हिसा वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात यायची गरज नव्हती कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो त्यामुळे वरिष्ठ नेत्याची आम्हाला गरज वाटली नाही आणि ते वरिष्ठ नेत्यांनीच सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आमची आम्हाला दुसरीकडे सभा द्यायची तुमच्याकडे सभा द्यायची गरज नाही शरद पवार इथं आले होते त्यावेळेस ते त्यांच्या आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता जयाबाबद्दल कॉन्फिडन्स होता शरद पवार वेळेस इथं आले त्या त्या भाषणात ते एकदा पण म्हणजे साहेबांनी उडून द्या निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणले उलट असत पवारसाहेबांचा हमेशा उलट असतं साहेबांची ही नीती बंद म्हणजे संपली शेखर हा विषय आहे भावचा ते सडावं होते नका त्याच्या मायेनेच कार्यक्रम त्याचा करेक्ट केलाय आणि खटाव तालुक्यात आठ हजार लीड मध्ये चोक नाही हो हे म्हणलं की प्रभाकर गारगे म्हणले होते की शेखर गोरे पहिल्यापासूनच एक होत एक होत तर मग आता लीड का वाढलं जवळजवळ पन्नास हजारच लीड आहे मग अस्मिता आठ हजार वर राहिली का तुमची आठ हजारच लीड आम्हाला मिळाली ही अस्मिता तुमची पुढच्या बाटलीच चिन्ह परमनंट द्या जस जयाबाला परमनंट आमदार केलं तस बाटलीच चिन्ह देऊन टाका